नमस्कार मंडळी, अल्पावधीतच घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेतील सर्वच कलाकार आपली भूमिका चोख वठवतात. असंच एक पात्र आहे कुसुम. कुसुम हे पात्र दिशा दानडे यांनी साकारले आहे. दिशा दानडे ही एक भारतीय अभिनेत्री आहे. अकरा मे रोजी मुंबई येथे त्यांचा जन्म झाला. नाटकापासून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केले. दिशा यांनी ती फुलराणी, गुण्यागोविंदाने इत्यादी नाटकापासून सुरुवात केली. जागो मोहन प्यारे, तू तेव्हा तशी, सांग तू आहेस का आणि ठरलं तर मग इत्यादी मालिकेत काम केले आहे. ठरलं तर मग या मालिकेमुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. दिशा सोशल मीडियावर देखील खूप सक्रिय आहे. दिशा यांना माटा सन्मान देखील मिळाला आहे. अशा या सर्व गुण आणि हरहुन्नरी अभिनेत्रीचा पती नेमका कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. ठरलं तर मग मधील कुसुम म्हणजे दिशा दानडे यांच्या पतीचे नाव सुहास लखन आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी दोघांनी लग्नगाठ बांधली. सुहास लखन हे देखील कलाक्षेत्रात कार्यरत आहेत. दिशा दानडे आणि सुहास लखन यांनी अनेक मराठी मालिका आणि नाटकात काम केले आहे. तर मंडळी, तुम्हाला कुसुम म्हणजेच दिशा दानडे आणि तिचा पती सुहास लखन यांची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.